ज्यांना आपण चालायला शिकवलं तेच आपल्यावरती चाल करून आले, किंवा ज्यांना आपण मोठं केलं तेच आपल्याला खुजं करायला लागले, किंवा ज्यांच्यावरती आपण विश्वास ठेवला तेच आपला विश्वासघात करायला लागले, ज्यांच्यावर आपण प्रेम केलं तेच आपली गेम करायला लागले तर काय? समाजामध्ये अशा पद्धतीचा अनुभव येत राहतात, अशा पद्धतीच्या घटना घडत राहतात. यावेळेस आपण स्वतः स्ट्रॉंग होणं, सावध राहणं, इमोशनल न होता प्रॅक्टिकली विचार करणं, अशा पद्धतीनं वागलं तर आपण याच्यातनं बाहेर पडू शकतो. असो, तर आता आपल्याला आजच्या स्टोरीकडे वळायचं आहे, आजच्या घटनेकडे वळायचं आहे. त्यासाठी आपल्याला जायचं आहे मुंबई विभागामध्ये. मुंबईमधील डहाणू परिसर आहे, त्या ठिकाणचं कासा पोलीस ठाण्याच्या हद्दीच्या अंतर्गत सोमटा नावाचं गाव आहे. त्या गावाच्या अंतर्गत घाटाळपाडा हा भाग आहे. या ठिकाणी कृष्णाराम डोंगरकर हे एक गृहस्थ राहत आहेत, म्हणजे एक ज्येष्ठ नागरिक राहत आहेत. त्यांच्याबरोबर ती त्यांच्या पत्नी आहेत आणि त्यांचा मुलगा आहे. मुलाचं नाव आहे रामदास. आता यांची गावातच थोडीफार शेती आहे, घरदार आहे, संसार आहे, शेतीवरती उदरनिर्वाह यांचा चालतो आहे. आता राम यांचं लग्न झालेलं, त्याचा संसार सुरू झालेला होता. तारीख आहे 10 मार्च 2024, सकाळची वेळ होती आणि सोमटा या ठिकाणचं घाटाळपाडा या गावाच्या जवळचं वन खात्याचा म्हणजे वन विभाग होता. त्या वन विभागामध्ये एका व्यक्तीचा मृतदेह पडलेला होता. आता हा मृतदेह रस्त्यापासून साधारणपणे 15 फूट अंतरावरती पडलेला होता आणि ती व्यक्ती साधारण 60-65 वर्षाची असावी असं जाणवत होतं. आता हे कोणीतरी बघितलं, त्यानंतर मग कासा पोलिसांना कळवण्यात आलेलं आहे. मग पोलिसांचं पथक या ठिकाणी पोहोचतं. आता या ठिकाणी या व्यक्तीच्या मानेवरती धारदार शस्त्रानं वार करण्यात आले होते आणि त्यांची हत्या करण्यात आलेली होती. आता हा मृतदेह इथं पडला होता, बघ्यांची गर्दी जमलेली होती. आता सोमटा गाव जे आहे त्या गावचे पोलीस पाटील काशीराम कृष्णा डवला तर यांनी या मृतदेहाची ओळख पटवली होती. आता मयत व्यक्ती जी आहे ती गावामध्येच राहणारी कृष्णाराम डोंगरकर हे होते. आता त्यानंतर पोलीस मग त्यांच्या घरी पोहोचलेत. कृष्णा यांच्या कुटुंबियांना याबाबत माहिती देण्यात आलेली आहे. आता कुटुंबातील मुलगा रामदास डोंगरकर आणि इतर मंडळी जी आहेत ती मग घटनास्थळी आलेली आहेत आणि आता या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला होता. वडील सकाळी घरातनं बाहेर पडले होते किंवा बेपत्ता झालेले होते आणि त्यांची कोणीतरी अशा पद्धतीने निर्दयी हत्या केलेली होती आणि काही तासातच त्यांचा म्हणजे घरातनं बाहेर पडले ते किंवा गायब झाले आणि त्यानंतर काही तासातच ते अशा पद्धतीची अघटित गोष्ट किंवा अघटित बातमी या परिवाराला समजलेली होती. आता ही बातमी गावामध्ये सगळीकडे समजली होती. या ठिकाणी बघ्यांची जास्त गर्दी पण जमायला लागली होती. पोलिसांनी त्यांच्याकडून सुद्धा माहिती घेतलेली होती. घटनास्थळाचा पंचनामा केलेला आहे आणि बॉडी जी आहे ती शासकीय रुग्णालयामध्ये पोस्टमार्टमला पाठवलेली आहे. आता पोलिसांच्या समोर गुन्हेगाराचा शोध घेणं हे सगळ्यात मोठं आव्हान होतं. पोलीस कामाला लागलेले होते. कृष्णाराम डोंगरकर यांची हत्या कोण करेल आणि का करेल? आता घरच्यांना विचारलं की तुमचा कोणावरती संशय आहे का, पण कोणावरही संशय म्हणजे त्यांचा असं कोणाशी वाद किंवा कोणाशी भांडण असं नव्हतं. त्यानंतर पोलिसांनी रामदास म्हणजे मुलगा जो आहे रामदास डोंगरकर यांच्याकडे पण चौकशीला सुरुवात केली होती आणि मृतदेह सापडल्यानंतर काही तासातच पोलिसांना गावामधून म्हणजे काही लोकांकडून असं समजलं की हे जे डोंगरकर परिवार आहे किंवा हे डोंगरकर भावकी जी आहे त्या भावकीमध्ये वाद होता, भावकीमध्ये भांडण होतं. आता पोलिसांनी मग आता ज्यावेळेस तपास केला तर बाहेरची कुठली व्यक्ती असण्याचा शक्यता कमी होती, कारण कोणाशी वाद वगैरे भांडण नव्हतं, पण अंतर्गत मात्र यांच्यामध्ये वाद होते आणि यावेळेस मग पोलिसांचा संशय हा त्यांच्याच घरातल्या लोकांवरती यायला लागलेला होता. आता पोलिसांनी मयत व्यक्तीचा मुलगा रामदास याची अजून चौकशी केली आणि चौकशी करताना तो सतत घटनाक्रम वेगळा सांगत होता. आत्ता वेगळं सांगायचा, नंतर वेगळं सांगायचा आणि हे सांगताना तो घाबरलेला होता, मध्ये मध्ये पाणी मागत होता आणि त्याच्या अंगाला घाम फुटलेला होता. आता हे सगळं दिसायला लागल्यानंतर मात्र पोलिसांचा संशय जो होता तो अधिकच बळावलेला होता आणि मग पोलिसांनी त्यांच्या मुलाची कसून चौकशी केली, रामदासची कसून चौकशी केली आणि मयत कृष्णा यांच्या घरी जाऊन पाहणी केली. आता पाहणी केली त्यावेळेस काही विचित्र गोष्टी आढळून आल्या होत्या. म्हणजे त्यांचं घर हे शेणानं सावरलेलं होतं, सारवलेलं होतं आणि इकडं तिकडं रक्ताचे डाग पडलेले होते. म्हणजे या ठिकाणी काहीतरी अघटित घटना घडलेली असावी असं या सगळ्या दृश्यावरून वाटत होतं. पोलिसांचा संशय होताच, तो अधिकच बळावलेला होता. आणि त्याच्यानंतर मुलगा जो आहे तो सांगत होता की वडील अचानकपणे बेपत्ता झाले होते. जर वडील बेपत्ता झाले तर मग त्यांच्या घरामध्ये रक्ताचे डाग कसे काय आले होते हा प्रश्न समोर होता आणि मुलावरती संशय होता. मग पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली, उलट तपासणी केली आणि मुलाला ताब्यात घेतलं आणि त्याच्यानंतर मग त्यानं या ठिकाणी कबूल केलं की त्यानंच हे सगळी घटना घडवलेली होती. यासाठी पोलिसांनी पोलिसी खाक्या पण दाखवलेला होता. आता मोठा प्रश्न होता की या मुलानं आपल्याच वडिलांची हत्या का केली होती, त्यांचा मर्डर का केला होता. आता या प्रकरणामध्ये अशी माहिती समोर आली की मयत कृष्णा यांचं त्यांचा चुलत भाऊ जयराम याच्याबरोबर ती जमिनीचा वाद होता. आता हे प्रकरण सध्या प्रांत कार्यालयामध्ये पालघर या ठिकाणी चालू होतं. आता याच्यामुळे पुतण्या म्हणजेच चिंटू डोंगरकर यांचा मुलगा विलास डोंगरकर याला काका कृष्णा यांच्याबद्दल प्रचंड राग यायचा आणि काका पुतणे किंवा हे भाऊ भाऊ चुलत भाऊ यांच्यामध्ये वाद होत होते. आता याच्यानंतर कृष्णा डोंगरकर यांचा पुतण्या विलासने काकाच्या म्हणजे कृष्णा यांच्या हत्येचा कट रचलेला होता. म्हणजे पुतण्यानं काकाच्या हत्येचा कट रचलाय आणि या कटामध्ये आपल्या चुलत भावाला म्हणजे कृष्णा डोंगरकर यांचाच मुलगा रामदास याला आमिष दाखवलं आणि त्याला कटामध्ये सामील करून घेतलेलं होतं किंवा बाप लेकांमध्ये जे अगोदरचे वाद असतील त्या वादाचा फायदा घेतला आणि मुलालाच बापाच्या विरोधामध्ये या ठिकाणी बरोबर ती घेतलेलं आहे आणि बापाच्या हत्येच्या कटामध्ये सामील केलं आहे आणि हा मुलगासुद्धा हसत हसत या कटामध्ये सामील झाला होता. आता विलास आणि रामदास या दोघांनी मिळून मग हा प्लॅन केला आणि 9 मार्च 2024च्या रात्री रामदास, त्यांचे वडील कृष्णा आणि इतर मंडळी जी आहेत ती घरामध्ये जेवण केलं आणि आपापल्या रूममध्ये ते झोपलेले होते. आता वडील कृष्णा जे आहेत ते वेगळ्या खोलीमध्ये झोपले होते आणि रामदास जो आहे त्याला हीच मोठी संधी होती आणि या संधीचा फायदा घ्यायचं त्यांनी ठरवलं आणि 9 मार्चच्या मध्यरात्री म्हणजेच 10 मार्चच्या उगवत्या सकाळी या रामदासनं आपल्या वडिलांची हत्या करायचं ठरवलं होतं. वडील गाढ झोपलेले होते आणि मग या रामदासनं घरातील लोखंडी विळा जो आहे तो घेतला, वडिलांच्या खोलीमध्ये आला आणि मुलगा रामदासनं वडील झोपेमध्ये असतानाच त्यांच्यावरती या लोखंडी विळ्यानं हल्ला केला आणि घरात झोपलेल्या वडिलांना त्या ठिकाणी त्यांच्या मानेवरती वार केले, गंभीर वार केले आणि त्यांची त्या ठिकाणी हत्या केली. हत्या केल्यानंतर मग यानं शांतपणे विचार केला आणि आता ही घटना कोणाला कळू नये किंवा आपण कोणाला सापडू नये आणि त्याच्यामुळे मग यानं आता वडिलांच्या मृतदेहाची विल्हेवाट लावायचा प्लॅन सुरू केला होता. त्यानंतर मग चुलत भावाला म्हणजे विलास डोंगरकरला पण त्यानं बोलवून घेतलं होतं. विलास आला, त्यानंतर मग यांनी बघितलं आता काम फत्ते झालेलं आहे, या ठिकाणी चुलता गेलेला आहे. त्यानंतर मग या दोघांनी मिळून हा जो मृतदेह आहे तो मृतदेह उचलला आणि रात्रीमध्येच गावाच्या बाहेर जंगलामध्ये नेऊन निर्जन स्थळी टाकून दिलेला होता. आता घरी आल्यानंतर मग घरातले सगळे रक्ताचे डाग वगैरे त्यांनी स्वच्छ पुसले आणि घर जे आहे ते शेणानं सगळं सारवून घेतलेलं होतं. मात्र काही डाग त्या ठिकाणी राहिले आणि दुसऱ्या दिवशी आता सकाळी बघितलं वडील घरामध्ये नाही आहेत. त्यानंतर त्यांची शोधाशोध वगैरे चालू झाली होती, पण नंतर काही तासातच त्यांचा मृतदेह त्या ठिकाणी सापडला आणि मग ह्या हत्येची बातमी जी आहे ती समोर आलेली होती. आता कासा पोलिसांमध्ये 10 मार्च 2024ला रविवारी रात्री साधारणपणे 1-1:30च्या आसपास हा गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. आता कृष्णा रामा डोंगरकर यांच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी त्यांचा मुलगा रामदास कृष्णा डोंगरकर आणि पुतण्या उर्फ चुलत भाऊ विलास डोंगरकर या दोघांनाही ताब्यात घेतलेला आहे. आता या प्रकरणाचा अजून तपास चालला आहे आणि या तपासाचे अधिकारी पोलीस अधिकारी नामदेव बंडगर आणि पोलीस अधिकारी संदीप नागरे हे याचा अधिक तपास करतायत. आता या सगळ्या घटनेमधून आपण धडा काय घ्यायचा, तर पैसा हा प्रत्येकाला हवा असतो. पैशासाठी म्हणजे प्रत्येकालाच मोह असतो. माणसं काम करतात कशासाठी, तर आनंदी जीवन, सुखी जीवन जगण्यासाठी आणि त्यासाठी मिळवत असतात पैसा, धनदौलत, संपत्ती.
पण हा मोह त्याला एक मर्यादा असली पाहिजे. पण ज्यावेळेस आपण आपली नाती तोडून, रक्ताची नाती तोडून आणि अशा पद्धतीने हिंसक घटना कडून जर कोणी घटना घडवून कोणी जर अशा पद्धतीनं काहीतरी साध्य करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या गोष्टी मिळू शकत नाहीत किंवा त्यातनं समाधान मिळू शकत नाही. आणि अशा वेळेस मग फक्त व्यक्तीची हत्या होते अशी नाही, नात्यांची हत्या होते, माणुसकीची सुद्धा हत्या होते. लोक ती करायला सुद्धा पुढं मागं बघत नाही. पण शेवटी मिळतं काय? आणि यामुळे प्रत्येकानं हा विचार केला पाहिजे की आपण चुकीचं पाऊल उचलताना म्हणजे काहीतरी स्वार्थ साधण्याच्या नादामध्ये, पैसा मिळवण्याच्या नादामध्ये किंवा रागामध्ये एखादी गोष्ट आपण करून जातो, पण त्याचे किती वाईट दुष्परिणाम होतात. आणि त्याच्यामुळे आपण आपल्या DSDच्या माध्यमातून नेहमीच सांगत असतो की ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्याचा स्वप्नातही विचार करू नका आणि ज्या काही चांगल्या गोष्टी आपल्याकडून करता येईल, कायदेशीर गोष्टी करता येईल त्याच करा. बरं, आता याबद्दलचं तुमचं मत काय आणि तुम्ही जर समजा या भागातील असाल आणि तुम्हाला जर काही नवीन वेगळी माहिती असेल तर ती सुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये नवीन कहाणीसह, नवीन स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.